चैत्र शुद्ध नवमीला प्रतिवर्षीप्रमाणे विठ्ठल सभा मंडपामध्ये श्रीरामनवमी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चैत्र शुद्ध नवमीला प्रतिवर्षाप्रमाणे श्री क्षेत्र पंढरपुरातील विठ्ठल सभामंडपात श्री रामनवमी जन्मोत्सव सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री विठ्ठलाला उपवासाचा महानैवेद्य दाखवून दुपारी 12 वाजता पांढरा पोशाख, पागोटे आणि साखरेचा हार परिधान करून श्रींच्या अंगावर गुलाल टाकून रामजन्मोत्सव सोहळा पार पाडल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. यावेळी रामजन्माची कथा होऊन प्रसाद म्हणून सुंटवडा वाटप करण्यात आला. तसंच श्री विठ्ठल महाराज देहूकर फड बिद्रीकर मंडळी, हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज पातकर पंढरपूर यांचं श्री विठ्ठल सभामंडपात श्री रामनवमी जन्मोत्सवाचं कीर्तन पार पडलं. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे आणि कर्मचारी उपस्थित होते. रामजन्मोत्सवानिमित्त श्री संत तुकाराम भवन येथील अन्नछत्राच्या भोजन प्रसादात गोड पदार्थाचा समावेश करण्यात आला होता. सुमारे 2000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं.